पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला. शरद पवार यांनी भरला अजित गटाच्या आमदारांना दम. नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. कितीही संकटं आली तरी शांत दिसणारे शरद पवार जाहीर सभेत बोलताना संतापले आणि त्यांनी एका आमदाराला सज्जड दम भरला. एरवी शरद पवार हे कायम संयमी असतात, पण अशी काही बाब त्यांच्या कानावर गेली की त्यांना संताप आवरता आला नाही. पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला, अशा भाषेत शरद पवार यांनी ajit pawar गटाच्या आमदाराला दम भरला. साहजिकच याची चर्चा राज्यात सुरू झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रमुख शरद पवार हे लोणावळा दौऱ्यावर असताना शरद पवार गटाने लोणावळ्यात कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन केलं होतं. स्वतः शरद पवार यांनी मावळमधील त्यांच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आणि नव्या उमेदीनं ताकद दिली. लोणावळ्यात पोहोचल्यावर कार्यकर्त्यांनी तुतारी फुंकून शरद पवार यांचं जंगी स्वागत केलं. मोठ्या क्रेनच्या साहाय्याने शरद पवारांना हार घालण्यात आला. यावेळी जाहीर सभेत बोलताना शरद पवार चांगलेच संतापलेले दिसले. स्थानिक आमदार सुनील शेळके यांच्याबाबत काही तक्रारी त्यांच्या कानावर गेलेल्या होत्या, त्यामुळे लक्षात ठेव माझं नाव शरद पवार आहे असा इशाराच त्यांनी देऊन टाकला. मी इथे आलो तेव्हा मला सांगण्यात आलं, इथल्या काही लोकांनी आणि स्थानिक आमदारांनी म्हणजे मावळचे आमदार सुनील शेळके यांनी आजच्या बैठकीला तुम्ही येताय म्हणून तुम्हाला दमदाटी केली, कोणीतरी त्यांच्यावर टीका केली म्हणून त्यांनी या टीकाकारांनाही फोन करून दम दिला. हा काय प्रकार आहे? कोणी चूक केली तर त्यांच्यावर टीका करायची नाही का? लोकशाहीत जाहीर बोलायचं नाही का? कोणी बोललं तर दमदाटी होती. इथले जे आमदार दमदाटी करीत आहेत त्यांना मला सांगायचं आहे की बाबा रे, तो आमदार कोणामुळे झालास आठवतंय का? तुझ्या प्रचार सभेला इथं कोण आलेलं आठवतंय का? तेव्हा पक्षाचा अध्यक्ष कोण होता? निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी पक्षाचं चिन्ह लागतं, पक्षाचा फॉर्म लागतो. तो फॉर्म आणि चिन्ह तुला कोणी दिलं? तुझ्या अर्जावर कोणाची सही होती? तू माझ्या सहीने तुझा अर्ज भरला होतास. तुम्ही लोक आज त्याच पक्षाच्या आणि विचाराच्या कार्यकर्त्यांना दमदाटी करता. तुला निवडून आणण्यासाठी जे कार्यकर्ते राबले, ज्यांनी तुझ्यासाठी घाम गाळला, त्यांनाच तू दमदाटी करतोस. माझी त्या आमदाराला विनंती आहे, एकदा दमदाटी केलीस, पुन्हा असं काही केलं तर शरद पवार म्हणतात मला, विसरू नका. मी त्या वाटेनं जात नाही, पण गेलो तर कोणाला सोडत नाही, अशा कडक शब्दात त्यांनी सुनील शेळके यांना सुनावले. साहजिकच याची चर्चा राज्यभर होऊ लागली आहे.
काहीही झाले तरी sharad pawar संयम बाळगतात, पण कार्यकर्त्यांना दमदाटी झाल्यामुळे त्यांचा पारा चांगलाच चढलेला होता. ajit pawar गटाचे आमदार सुनील शेळके यांनी मात्र कानावर हात ठेवले आहेत. पवाराबद्दल आजही आम्हाला श्रद्धा आहे. त्यांनी माझ्या संदर्भात असं वक्तव्य का केलं या संदर्भात मला कल्पना नाही. राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून मी ajit pawar यांच्याबरोबर खंबीरपणे उभा राहणार आहे. आता पुढचे काही महिने असेच काही ना काही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, एक लाईक तर कराच करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.